ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आता अस्मिता सायलीची बाजू घेताना आपल्याला दिसणार आहे. पण ती कशी, चला तर मग आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चला तर मग आजच्या या भागाला सुरुवात करूया. खरं तर सायली अर्जुन जिंकावा यासाठी आता देवळात गेलेली असते. अंबाबाईच्या देवळात जाऊन ती आता अंबाबाईसमोर प्रार्थना करत असते आणि अर्जुन सरांना या सगळ्यामध्ये जिंकण्याचं बळ दे, योग्य ते पुरावे शोधण्यासाठी त्यांना मार्ग दे. या संदर्भात देवीशी बोलत असतानाच अर्जुन तिच्या बाजूला बोलत असतो. तर आता अर्जुन तिथे उभा असताना सायली देवी आईला म्हणत असते की देवी आई, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू जे करशील ते योग्यच करशील, पण मला तुझी परीक्षाही घ्यायची आहे. म्हणूनच आता देवी आईकडे एक संकल्प सायली करते आणि ती पुढील 10 दिवस आता फक्त एकच टाईम जेवणार असते आणि ते सुद्धा बिनमिठाचं, असं तिने आता हे व्रत केलेलं असतं. हा संकल्प तिने जेव्हा हा देवी आईसमोर मांडलेला असतो तेव्हा मात्र अर्जुन सायलीला हे सगळं करण्यापासून थांबवत असतो. पण सायली म्हणत असते की माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहिती आहे की तुम्ही या सगळ्यामध्ये नक्कीच माझ्या बरोबरील असाल आणि तुम्ही माझी साथ द्याल. मला फक्त तुम्हाला जिंकताना पाहायचं आहे आणि मधुभाऊंची सुटका होताना, त्यासाठी हे मी व्रत करते. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि कॉन्फिडन्स देखील आहे की तुम्ही हे योग्यरित्या करू शकता. तरीसुद्धा मला असं वाटतंय की नाही, कुठेतरी का होईना देवी आईने सुद्धा आपल्याला साथ द्यायला हवी या सगळ्यामध्ये, म्हणूनच मी हे व्रत केलेलं आहे असं देखील आता जी सायली आहे ती अर्जुनला सांगत असते. सायली अर्जुनवर लक्ष ठेवायला एक माणूस देखील आता ठेवलेला असतो आणि तो माणूस सायली अर्जुनवर व्यवस्थित लक्ष ठेवत असतो की नेमकं ती लोकं कुठे जात आहेत, काय करतायत, याचं योग्य लक्ष ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं असतं. आणि हे खरं तर रिपोर्टिंग करायचं काम तो आता दामिनीला करत असतो. दामिनीने समोर प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली असते. दामिनीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दामिनीने अर्जुनबद्दल खूप काही म्हटलेलं असतं. म्हणजेच तिने आता सांगितलेलं असतं की अर्जुन कसा नालायक आहे आणि त्याने आतापर्यंत कशा माणसांकडनं हे सगळं काही करून घेतलेलं आहे काम, आणि हे सगळं करत असतानाच त्याने एका वकिलावर सुद्धा हात उचललेला आहे. हे सगळं काही त्याने मुद्दामून केलं आहे. ह्या सगळ्याबाबत आता ती सांगू लागते. आणि जेव्हा हे सगळं काही ती सांगत असते ना, तेव्हा मात्र आता खूप मोठा धक्का जो आहे तो आता इकडे रिपोर्टरना बसलेला असतो. रिपोर्टर त्यांच्याकडे पुरावे मागत असतात, तर रिपोर्टर जे आहेत त्यांना पुरावे मिळाल्यानंतर ते जास्तच खुश होतात आणि ते म्हणत असतात की बरं झालं तुम्ही आम्हाला योग्य तो मार्ग दाखवलात, म्हणजेच तुम्ही पुराव्यानिशी आम्हाला सगळं काही दाखवलं आणि त्यामुळे आता त्यांना टेलिकास्ट करायलासुद्धा ते सोपं पडणार असतं. आणि त्याच वेळेला आता दामिनीने अर्जुनबद्दलचे सगळे पुरावे जरी त्यांना दिलेले असले तरीसुद्धा जी माहिती असते योग्य ती दिलेली नसते. त्यातच या सगळ्याला बळी पडलेले महिपत आणि साक्षीसुद्धा मीडियासमोर बसलेले असतात आणि आता मीडियासमोर त्यांना काही झालं तरी बोलावं लागणारच असतं. त्यामुळे आता ते निमूटपणे तिथे बसलेले असतात आणि ते सगळं काही बोलत असतात. आणि त्याच वेळेला आता ही जेव्हा पत्रकार परिषद संपते तेव्हा एका पत्रकाराला दामिनीने पैसे दिलेले असतात आणि तो पत्रकार हा दामिनीच्या खिशातला असतो, म्हणजे तो दामिनीच्या बाजूने असतो, कारण दामिनीने जे जे काही सांगितलेलं आहे तो ते ऐकणार असतो आणि त्याच पद्धतीने तो सगळे पॉईंट टेलिकास्ट करणार असतो. दुसरीकडे आता अर्जुन मंदिरात असतानाच तिथे आता पत्रकार येऊन अर्जुनला अनेक प्रश्न विचारतात, पण आता अर्जुन देखील शांत न राहता त्यांना अगदी चोखपणे उत्तर देतो आणि त्यांनी जी काही उत्तरं दिलेली असतात ती ऐकूनच आता पत्रकार जे आहेत ते मात्र आता त्यांची बोलतीच बंद झालेली असते, कारण जे जे काही आतापर्यंत दामिनीने त्यांना सांगितलेलं असतं ते सगळं काही आता अर्जुनने खोटं ठरवलेलं असतं, ते सुद्धा अगदी पुरावे देऊनच. त्यामुळे आता पत्रकारांना जेव्हा अर्जुन या सगळ्याबद्दल सांगतो आणि तो म्हणत असतो की हे जे काही कोणी नाट्य रचलं आहे ना त्याचा तर पर्दाफाश मी करणारच आहे, कारण आता अर्जुनला हे सगळं काही डोक्यात गेलेलं असतं. त्याने आता लक्षात ठेवलेलं असतं की त्याच्यासोबत जे जे काही होतंय त्याचा योग्य तो विल्हेवाट लावायचा, हे तर आता त्याच्या लक्षात असतंच. त्याचसोबत त्याच्या साथीला सायलीसुद्धा असते आणि सायलीने सुद्धा पत्रकारांना सांगितलेलं असतं की अर्जुन सुभेदार ही एकही केस अजूनपर्यंत हरलेला नाही आहे, त्यामुळे ही केससुद्धा तो नक्कीच जिंकेल यावर माझा पूर्ण विश्वास आहे, हे देखील सायलीने सांगितलेलं असतं. आता पत्रकार पुराव्यांबद्दल सुद्धा विचारतात, पण पत्रकारांना सायली उत्तर देत म्हणत असते की पुरावे आम्ही इथे थोडी सादर करणार आहोत, जे पुरावे आहेत ते आम्ही कोर्टात सादर करणार आहोत. परंतु आता अर्जुनला हे पत्रकारसुद्धा नक्कीच कोणाला तरी मिळालेले आहेत आणि कोणाच्याच तरी सांगण्यावरनं इथे आलेले आहेत याचा पूर्ण संशय असतो. तरीसुद्धा आता अर्जुन जो आहे तो त्यांना चोख उत्तर देत म्हणत असतो की तुम्ही ज्याच्याबद्दल बोलताय ना, म्हणजे माझ्याबद्दल तुम्हाला जी कोणी माहिती दिली असेल XYZ मला माहीत नाही, पण तुम्हीसुद्धा मला काही सांगणार नाही हे सुद्धा मला तितकंच माहिती आहे. आणि त्याच वेळेला तो म्हणत असतो की बघा, माझ्याबद्दल जी काही माहिती दिली, मी त्या वकिलाला मारलेला आहे, पण जोशी वकिलाला मारण्यामागे माझा काय उद्दिष्ट होता हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच वेळेला आता त्याच्या गाडीत काही फाईल्स असतात आणि त्यामध्ये पुरावे असतात आणि ते सगळे पुरावे जे आहेत आता सगळ्यांना देतो आणि सगळ्यांच्याच हातात एक एक कारनाम्यांचे पेपर दिल्यानंतर सगळेच पत्रकार ते पेपर वाचू लागतात आणि त्यांना कळून चुकतं की आपल्याला जे काही दामिनी मॅडमने सांगितलं आहे ते कितपत योग्य आहे त्यांना कळलेलं असतं. कारण अर्जुनची या सगळ्यामध्ये काहीच चूक नाही, पण दामिनी मॅडमने जी काही प्रेस कॉन्फरन्स घेतली ती अगदीच आता फेल झालेली आहे हे पत्रकारांना कळलेलं असतं. कारण अर्जुनने जे काही पुरावे देऊन सगळं सत्य आणलेलं असतं ना, त्यामुळे आता सगळं सत्य समोर आल्यावर पत्रकार विचार करतात की आता नेमकं टेलिकास्ट तरी काय करायचं, नेमकी हेडलाईन काय द्यायची, हा पत्रकारांसमोर मोठा प्रश्न असतो. कारण आता जी काही दामिनीने प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असते ती प्रेस कॉन्फरन्स तर ऑलरेडी टेलिकास्ट झालेली असते. दुसरीकडे सायलीने जे काही सांगितलेलं असतं आणि सायलीने ज्या काही पुराव्यांची माहिती दिलेली असते ते सुद्धा आता टेलिकास्ट होणार असतं. त्यामुळे आता सायली मुद्दामूनच म्हणत असते की कधीही आमचे अर्जुन सर जे आहेत ते हरलेले नाही आहेत केस आणि यापुढे हरणार नाही, जरी कोणी प्रयत्न केला तरीसुद्धा. कारण आता हे पुढील 10 दिवस आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत, हे देखील आता सायलीने त्या पत्रकारांना सांगितलेलं असतं. सायलीची साथ अर्जुनला असल्यामुळे आता अर्जुनला देखील खूप बरं वाटत असतं आणि त्याला 10 हत्तींचं बळ आलेलं असतं. त्यामुळे तो सुद्धा पत्रकारांना चांगलंच उत्तर देतो आणि म्हणत असतो की विजय तर सत्याचाच होणार आहे आणि तो सुद्धा माझा, कारण मी हा नेहमीच एकदमच व्यवस्थित असतो आणि मी जे काही करतो ते पुराव्यासोबत करतो. खोटे पुरावे मी कधीही कोर्टात दिले नाहीत जे आतापर्यंत बाकी इतरांनी दिलेले आहेत. आणि साक्षी अशी मुलगी आहे की तिला ही शिक्षा व्हायलाच हवी असं देखील तो आता पत्रकारांना रिपोर्ट देताना बोलत असतो. पत्रकारांमधला एक जो पत्रकार असतो तो दामिनीला मिळालेला असतो. त्याला तर आता धक्काच बसतो की दामिनी मॅडमनी तर आपल्याला पैसे दिले आहेत आणि आपण दामिनी मॅडमचं हे काम केलं, पण दामिनी मॅडमच खरं तर या सगळ्यात अडकलेले आहेत हे आता त्या पत्रकाराला सुद्धा कळलेलं असतं. त्यामुळे तो आता पत्रकार भलताच घाबरलेला असतो. पण आता अर्जुनची जी काही आता या सगळ्यांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असते त्यावर तर अर्जुनने त्या दामिनीला तोंडावर पाडलेलं सरळ सरळ दिसत असतं. त्यामुळे आता अर्जुन आणि सायली तातडीने त्यांना सगळ्यांना उत्तर देऊन तिकडनं जायला निघतात. तर आता तिथे असणारे सगळेच रिपोर्टर्स जे आहेत ते चर्चा करत असतात आणि ते म्हणत असतात की अर्जुन सुभेदार यांनी जे काही आता म्हटलं ते योग्य आहे आणि त्यांनी पुरावेसुद्धा दिले की त्यांनी जोशी वकिलांना का मारलं आणि का नाही ते, आणि जोशी वकिलांचा काळा कारनामासुद्धा दामिनी मॅडमनी आपल्याला सांगितला नाही अशी पत्रकारांमध्ये चर्चा होत असते. आणि हे सगळं काही आता अर्जुन आणि सायली घरी गेल्यानंतर तर ह्या सगळ्याचा छडा लावणारच असतात.
कारण आता अर्जुनला हे सगळं काही कोणी केलं, का केलं ह्याचा सगळ्याचा शोध घ्यायचा असतो. कारण या सगळ्या गोष्टी अचानक घडून येणं हे तर पॉसिबल नसतं, कारण पत्रकार कोणाच्या सांगण्यावर ना तिथे पोचलेले असतील हेच तर त्याला माहितीच असतं. आणि त्याचसोबत तो विचार करतो की आपण मंदिरात गेलो आहे हे सुद्धा त्यांना कसं कळलं पत्रकारांना, कारण आपल्या मागे कोणीतरी नक्कीच मागावर एक माणूस ठेवला आहे जेणेकरून त्या सगळ्यांना कळलं की आपण ह्या देवळात आहोत. कारण घरातही आपण फक्त बाहेर जातोय असं सांगितलं होतं, देवळात जातोय हेही नाही. म्हणजेच हे कोणीतरी आपल्यासाठी मुद्दामून करत आहे की आपण नेमके कोणते पुरावे शोधतोय आणि काय, यासाठी आपल्या मागे कोणीतरी माणूस ठेवला आहे असं देखील अर्जुन आता सायलीला सांगत असतो. त्यावर सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही बोलताय ना ते एकदम योग्य आहे, मलाही तसं वाटतं, पण आता हे पुढील 10 दिवस आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत आणि त्या पद्धतीनेच आपल्याला पुढच्या पायऱ्या चढाव्या लागणार आहेत. कोण कसं कधी पलटेल काहीच सांगता येत नाही हे देखील अर्जुन आता सायलीला म्हणत असतो. त्यामुळे आता अर्जुन आणि सायली हे दोघंही जण खूप जास्त अलर्ट झालेली असतात या पत्रकार परिषदेमुळे, कारण त्यांना एक गोष्ट तर यामधून कळलेली असते की त्यांच्या मागावर कोणतरी आहे जो आपल्यावर लक्ष ठेवून आहे. दुसरीकडे दामिनीला हे सगळं काही दिसतं आणि दामिनीने जेव्हा हे सगळं काही बघितलेलं असतं तेव्हा मात्र आता दामिनी प्रचंड भडकलेली असते. तर महिपत दामिनीला म्हणतो की तू इतकं प्रेस कॉन्फरन्स ठेवलं, इतका पैसा खर्च केलास, पण काय झालं? त्या अर्जुनकडे तर सगळे पुरावे होते, त्यांनी तर त्या पत्रकारांच्या तोंडावर ते सगळे पुरावे फेकून मारले. आता तुम्ही काय म्हणणार आहात? ही पत्रकार परिषदसुद्धा तुमची अशी मुसळ तेलात गेलेली आहे, तुम्हाला कळत नाही का तुम्ही काय केलेलं आहे, असं महिपत जाब विचारत आता तिला म्हणत असतो. त्यावर महिपतला ती म्हणत असते की एकदा हे सगळं फुकट गेलं याचा अर्थ असा नाही ना की सगळंच वाया गेलं, तुम्ही काळजी करू नका, बघा मी तुम्हाला सांगते ना, नक्कीच याचा कुठेतरी आपल्याला फायदा होईल. दामिनी अजूनही स्वतः ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असते आणि तिला असं वाटत असतं की नाही, आपण जे काही करतोय ते योग्यच करतोय आणि त्याने नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह घडेल असं तिला वाटत असतं. पण ती स्वतः या सगळ्यामध्ये अडकत असते हे तिला कळत नसतं. आणि अर्जुन आणि सायली आता जेव्हा घरी जातात तेव्हा आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की बघ सायली, तू हे जे काही करतेस ना ते मला आवडत नाही आहे. समोर प्रताप, सगळेच घरातले इतरही असतात. त्याच वेळेला आता सायलीने हे सगळं काही केलेलं आहे ते पटलेलं नाही आहे, पण तू कोणत्या गोष्टीबद्दल अर्जुन बोलत आहेस असं प्रताप विचारतात. त्याच वेळेला आता प्रिया मुद्दामून नाटक करत म्हणते की हां, हिचं ते नेहमीच असतं, काही ना काही करतच असते ही. पण आता प्रियाला काहीच माहिती नसताना प्रियाची बडबड फालतूची सुरू असते. दुसरीकडे प्रताप विचारतात की काय झालं आहे अर्जुन, सांगशील का? तर अर्जुन म्हणत असतो की 10 दिवस आमच्या या केससाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, म्हणूनच सायलीने व्रत केलं आहे आणि तिने असा संकल्प देवीसमोर ठेवला आहे की ती 10 दिवस फक्त बिनमिठाचं जेवण खाणार आहे, ते सुद्धा एकाच वेळेला.
हे सुद्धा तिने ठरवलं आहे असं आता सायलीबद्दल अर्जुन सांगतो. तर हे ऐकून प्रताप यांना सुद्धा धक्का बसतो. प्रताप म्हणतात की तू बिनमिठाचं खाणार आहेस ते सुद्धा पूर्ण 10 दिवस, या सगळ्याने तुला शरीरावर त्रास होणार आहे सायली, तू का समजून घेत नाही आहेस? त्यावर आता सायली जी आहे ती म्हणत असते की नाही बाबा, मला देवी आईची परीक्षा घ्यायची आहे, माझा यांच्यावर विश्वास आहे, पण तरीसुद्धा मला देवी आईची सुद्धा परीक्षा घ्यायची आहे. देवी आई आमच्या या सगळ्या याच्यामध्ये माझ्या पाठीशी कशी खंबीरपणे उभी राहते हेच मला पाहायचं आहे आणि त्याचसाठी मी हे व्रत करायचं ठरवले असं देखील सायली आता घरातल्या सगळ्यांनाच व्यवस्थित पटवून सांगत असते. त्याच वेळेला आता सायली अर्जुनसाठी इतकं सगळं करते हे बघूनच पूर्णाची आणि कल्पनाच्या डोळ्यात तर पाणीच आलेलं असतं. कारण सायलीने अर्जुनसाठी आतापर्यंत खूप काही केलेलं आहे हे तर कल्पनाला माहीतच आहे, पण आता कल्पना तिच्याशी नीट न बोलत असल्यामुळे तिला आता जे काही सायली करत आहे ते सुद्धा कुठेतरी आवडायला लागलेलं असतं. कारण आता सायली अर्जुन जिंकावा यासाठी खूप जास्त प्रयत्न करत असते आणि त्याचसाठी तिने हे व्रत केलेलं असतं. मधुभाऊंची तर या सगळ्यात सुटका होणारच असते, पण अर्जुन कोणतीही केस हरू नये असं सायलीला वाटतं आणि त्याचसाठी सायली बायको म्हणून अर्जुनच्या पाठीशी किती खंबीरपणे उभी राहते ना, असाच आता कल्पना विचार करत असते. दुसरीकडे आता सायली हे व्रत करणार असते म्हणून आता प्रियाच्या डोक्यात वेगवेगळ्या कल्पना यायचं सुरू होतं. कारण आता प्रिया विचार करते की सायलीने हे जर व्रत केलं आणि ही खरंच ही केस जिंकले तर माझं काय, माझं तर यामध्ये पूर्ण नुकसान होणार आहे. कारण साक्षी जी आहे ती या सगळ्यातून निर्दोष नाही सुटणार, साक्षीला चांगलीच फाशी होणार आणि साक्षी अडकली तर माझं नाव तर येणारच आहे, हे तर कन्फर्म आहे, हे तर प्रियाला माहिती असतं. आणि म्हणूनच प्रिया त्या गोष्टीचा विचार करत असते की सायलीचं हे व्रत काही झालं तरी पूर्ण होऊ द्यायचं नाही आणि सायलीचं हे व्रत तोडलं तर नक्कीच देवी आई तिचं नुकसान करेल हे देखील कुठेतरी प्रियाला असं वाटत असतं. आणि म्हणूनच प्रिया ठरवते की काही झालं तरीसुद्धा सायलीचं हे व्रत पूर्ण होऊ द्यायचं नाही आणि त्यामध्ये काहीतरी खोडा घालायचा. नेहमीप्रमाणेच प्रियाच्या डोक्यात काही ना काही कल्पना येत असतात, पण हे सगळं काही तिला एकटीला करायचं नसतं. जशी पहिल्यांदा तिच्या पार्टीमध्ये अस्मिता असायची तर ती विचार करते की अस्मितामुळेच हे सगळं पॉसिबल होणार आहे. अस्मिताला जाते आणि अस्मिताला आता सांगते, म्हणजे अस्मिता आणि मी मिळून काहीतरी व्यवस्थित प्लॅनिंग करू. तिच्या डोक्यातसुद्धा काही कल्पना येते का हे पाहण्यासाठी खरं तर प्रिया जी आहे ती आता अस्मिताच्या रूममध्ये जाते. अस्मिताच्या रूममध्ये गेल्यावर अस्मिता प्रियाला म्हणत असते की काय झालं आहे, तू इथे का आलीस तन्वी? त्यावर प्रिया म्हणत असते की माझं तुझ्याकडे एक काम आहे, तुला सायलीचा बदला घ्यायचा आहे का? त्या दिवशी तिने तुला पाडलं, ते जरी तू माझ्यावर सगळं काही ढकललं असलंस, तुला सांगते ना, हे सगळं ना त्या सायलीने मुद्दामून तुझं चांगलं होऊ नये यासाठी केलेलं आहे. अस्मिता या सगळ्यावर काहीच म्हणत नाही, कारण अस्मिताला माहिती असतं की प्रिया कोणत्या थराला जाऊ शकते आणि काय करू शकते. आता त्याचंच प्लॅनिंग तर करायला पुन्हा एकदा प्रिया अस्मिताकडे आलेली असते आणि अस्मिताला म्हणत असते की या सायलीने ना हे व्रत केलेलं आहे, पण मला ना तिला जिंकू द्यायचं नाही आहे. तिचं हे व्रत कसं वाया जाईल ना याचा मला विचार करायचा आहे. मला ना तिला ना ते मिठाचं जेवण खाऊ द्यायचं आहे आणि तिचं जेवण खाल्ल्यानंतर हे व्रत कसं मोडतं ते बघ, मग तर खरी मजा येणार आहे. तेव्हाच तर कळेल तिला की तिची काय लायकी आहे ते. कारण हे सगळं ती काही करतेच ना ती अर्जुनला जिंकवण्यासाठी करते, पण मला तिला हरवायचं आहे असं आता इथे प्रिया अस्मिताच्या समोरच बोलत असते. अस्मिताला सांगत असते की तू मला या सगळ्यामध्ये साथ दे ना. तर अस्मिता तिला नकार देते आणि अस्मिता म्हणत असते की बघ, मला तरी सध्या हे सगळं काही करायला जमणार नाही. पण आता अस्मिताला प्रियाचा हा प्लॅन माहिती झालेला असतो की प्रिया काय करणार आहे ते, म्हणूनच ती तिला आता फक्त तेवढ्यापुरती सांगत असते की या प्लॅनमध्ये मी काही सहभागी होऊ शकत नाही, मला बरं वाटत नाही आहे, मी सध्या तरी रूममध्येच थांबणार आहे असं ती सांगते. त्यावर प्रिया म्हणत असते की ठीक आहे, तू तुझी काळजी घे, पण मी तर हा प्लॅन सक्सेस करूनच दाखवणार आहे बघ. काही झालं तरीसुद्धा त्या सायलीला कसं तोंडावर पाडते आणि तिचं व्रत कसं मोडते ना हे बघतच बस तू, असं देखील ती आता अस्मिताला म्हणत असते. अस्मिताला आता कळून चुकलेलं असतं की प्रिया हे कारनामे करणार आहे, त्यामुळे आता अस्मिता सावध असते. तर नंतर अस्मिताने लक्षात ठेवलेलं असतं प्रिया काय करणार आहे ते, म्हणूनच आता जशी प्रिया रूमच्या बाहेर पडते तर अस्मितासुद्धा तिच्या मागे जाते. तिचं लक्ष प्रियावर असतं. प्रिया किचनमध्ये कोणी नाही या संधीचा फायदा घेऊन सायलीच्या जेवणामध्ये सायलीने जे काही वेगळं जेवण काढलेलं असतं त्या जेवणामध्ये मुद्दामून मीठ टाकलेलं असतं, जेणेकरून सायलीने ते जेवण खायला हवं आणि तिचं व्रत मोडायला हवं. पण या सगळ्याचा व्हिडिओ अस्मिताने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला असतो. म्हणजेच आता अस्मिता सायलीच्या बाजूने अशी खंबीरपणे उभी असते ना की आता प्रियाने जे काही कारनामे केलेले असतात ना ते सगळे काही पुराव्यासकट अस्मिताकडे असतात. त्यामुळे अस्मिता त्या डायनिंग टेबलवर नाश्ता करायला आरामात बसलेली असते. सगळीजणं बसलेली असतात आणि त्याच वेळेला आता सायलीसुद्धा खायला जाणार असते, जे तिने बिनमिठाचं केलेलं असतं, जे तिला एकच टाईम खायचं असतं ते खायला जाणार असते. पण त्याच वेळेला नेमकी अस्मिता तिला थांबवते. अस्मिता तिचं हे व्रत तुटण्यापासून थांबवते. त्यावर प्रिया जी आहे ती अस्मिताकडे पाहत राहते. प्रतापसुद्धा म्हणतात की अस्मिता आता काय झालंय, ती एकतर एक टाईमच खाणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा तू तिला थांबवतेस, काय चाललंय तुमचं हे सगळं, पुन्हा काही कारनामे करताय का? तर आता इकडे मात्र अस्मिता म्हणत असते की नाही बाबा, तिच्या जेवणात या प्रियाने मीठ टाकलेलं आहे. आता प्रियाबद्दल हे सगळं जेव्हा आता ती सांगू लागते तेव्हा प्रिया म्हणत असते, अस्मिता हे सगळं तू काय बोलत आहेस? प्रियाला तर स्वतःवरच विश्वास बसत नसतो की हे सगळं काही हिने असं का घडवून आणलं असेल.
तर आता प्रिया जी आहे ती म्हणत असते की नाही बाबा, अस्मिता पण ना काही सांगते, उगाच मजा मस्करी करते. त्यावर अर्जुन सायलीला जेवण खाण्यापासून थांबवतो आणि आधी तुझं हे जेवण मी खाऊन बघतो असं म्हणतो. जेव्हा अर्जुन ते खाऊन बघतो ना तेव्हा अर्जुनच्या लक्षात येतं की खरंच यामध्ये मीठ जास्त आहे. अस्मिता म्हणत असते की बघितलंच ना अर्जुन, मी तुला म्हटलं होतं हिने या जेवणात मीठ घातलं आहे सायलीचं व्रत मोडण्यासाठी, पण आता ही खोटं बोलते. पण प्रिया अजूनही खोटंच बोलत असते. अर्जुनला खरं तर खूप जास्त प्रियाचा राग येत असतो, कारण ती नेहमीच सायलीच्या वाईटावर टपलेली असते. आता सायली जे काही व्रत करत असते ते तोडायचा तिचा प्रयत्न असतो, पण सायली देखील आता तशीच खमक्यापणाने उभी राहते आणि प्रियाला चोख उत्तर देत म्हणत असते की तुला काय वाटलं हे सगळं काही तू करून माझं हे व्रत मोडशील, पण माझ्या घरातले माझे सगळेजण माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे हे व्रत मी सफल करून दाखवणारच आहे आणि या सगळ्यामध्ये विजय होणार आहे तो म्हणजे अर्जुन सरांचा. त्यामुळे तू काही कितीही प्रयत्न केलेस ना तरीसुद्धा माझ्या कुटुंबातील लोकं माझ्या पाठीशी उभी आहेत. हे आता सायलीला बोलण्याची उभारी जी आहे ती अस्मितामुळे आलेली असते, कारण अस्मितानेच तिचे हे व्रत तोडण्यापासून वाचवलेलं असतं. त्यामुळे अस्मिता जी आहे ती आता सायलीच्या टीममध्ये गेलेली असते, पण प्रिया जी आहे ती अजूनही आपली चूक कबूल करायला तयार नसते. प्रिया आपली चूक कबूल करत नसते आणि म्हणत असते की मी हे सगळं काही केलेलंच नाही. पण त्यावेळेला आता अस्मिता तिच्या मोबाईलमधला तो व्हिडिओ सगळ्यांना दाखवते आणि म्हणत असते की बघा, मी उगाच काही बोलणार नाही, माझ्याकडे पुरावा आहे, ही सायलीच्या जेवणामध्ये मीठ घालत होती त्याचा. आणि आता तो व्हिडिओ सगळ्यांनी बघितल्यानंतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि त्यांना कळून चुकतं की प्रिया ही कोणत्या थराला जाऊन हे सगळं काही करत आहे. कल्पना त्यासोबत प्रताप हे सगळेजण आता खूप जास्त चिडलेले असतात प्रियावर. प्रियाला म्हणत असतात की तू तर स्वतःच्या वडिलांसाठी काहीच करत नाहीयेस, म्हणजेच आतापर्यंत मधुभाऊंनी तुझ्यासाठी एवढं सगळं केलं, पण त्याच मधुभाऊंसाठी तू काय करतेस? बिचारी सायली एकटी मधुभाऊंसाठी किती झगडते, किती लढते, कारण तिला त्यांची सुटका करायची. आतापर्यंत मधुभाऊंनी लहान असल्यापासून मोठं होईपर्यंत तुला कशाचीच कमी केली नाही, त्यांच्यामुळेच तर तू एवढी मोठी झालीस आणि आज तू हे सगळं काही मुद्दामून करतेस आणि तुला हे करताना जरा देखील लाज वाटत नाही का, असं प्रताप देखील तिला ओरडून ओरडून बोलत असतात. त्यावर सायली आणि अर्जुनसुद्धा तिथेच असतात. सायलीला सुद्धा आता प्रियाचा या सगळ्या कारनाम्यांचा खूप जास्त राग आलेला असतो, पण सायलीने ठरवलेलं असतं की काही झालं तरी हे व्रत पूर्ण करायचंच आणि ते सुद्धा अर्जुनच्या साथीने. त्यामुळे आता प्रियाची ही सगळी कारनामे अस्मिताने सगळ्यांसमोर उघड केल्यामुळे प्रियाला आता स्वतःचाच खूप जास्त राग येत असतो आणि रूममध्ये जाऊन तिची खूप जास्त चिडचिड होत असते. आणि ही अस्मिताने पार्टी कशी काय बदलली, या अस्मिताला तर आता मी सोडणारच नाही, असंच काहीसं प्रिया ठरवते. आणि त्यानंतर मात्र प्रियाला या सगळ्याचा राग आलेला असतो, पण इथे सायली आणि अस्मिता ह्या एकत्र झालेल्या असतात याचासुद्धा सगळ्यांनाच घरात आनंद असतो, खास करून प्रताप आणि अर्जुनला. कल्पना मात्र या सगळ्यामुळे चकित झालेली असते की अस्मिताने चक्क सायलीची बाजू घेतलेली आहे.
ते सुद्धा तिला कुठेतरी खटकत असतं, पण ती सुद्धा विचार करते की नाही, अस्मिताने जे केलेलं आहे ते योग्यच केलेलं आहे, असा देखील आता कल्पना विचार करते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.